नमस्कार, मी विवेक जयंत. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. भारतीय संविधानानं दिलेला स्वातंत्र्य, समता आणि बंधुता याचा विचार आपण प्रत्येकानं अनुभवूया. भारताचा प्रजासत्ताक चिरायू हो. भारत माता की जय. नाईस.
आमच्या ॲनिमल रेस्क्यू टीमसाठी बाईट दे म्हटलं तर केवढा स्नॉबी वागलास.
ए कुहू, तू ना इंग्लिश आणि पटकन असे एकदम बोलू नकोस, मला कळायला खूप वेळ लागतो.
नाहीच दिलास ना पण तू.
अरे त्यावेळेला मी कोकणात शूटिंग करत होतो, तिथे नेटवर्क नव्हतं. आत्ता शूट करू का बाईट?
आत्ता कोणाला दाखवू? पकडलेल्या सापांना?
ए फिदी फिदी, चपात्या 8 आहेत, भाजी फ्रीज मध्ये, आणि तव्यावर नको गरम करू, ती करपून जाईल.
मी नाहीये.
प्रयत्न मी बरेच वर्ष करतोय आणि त्याच्यासाठी इतक्या म्हणजे चंदूला तर इतकी त्यांनी नाटकं वाचली हे ते, पण हे मला मनापासून आवडलं नाटक. आणि मला खरंच असं मनापासून वाटतं की नटाकडे बघण्याचा जो प्रेक्षकांचा दृष्टिकोन असतो तो असा ढोबळ असतो. आणि म्हणजे आपण नुसतंच ज्यांची दर्शनं होतात त्या दर्शनांबद्दल आपल्या मनामध्ये वेगवेगळे समज गैरसमज असतात. तर की नट म्हणून ही नटाची भूमिका आहे आणि ती मला खूप आवडली आणि म्हणून हे नाटक करायचं ठरवलं. विषयाबद्दल अर्थात क्षितिज सांगेलच, पण इतक्या वर्षांनी नाटक करायचा हा जो उशीर झाला किंवा वेळ झाला तो केवळ आणि केवळ आणखीन चांगलं मिळू दे, आणखीन चांगलं मिळू दे असं थोडंसं झालं खरं. आणि मला ह्याचं खूप वाईट वाटतं. म्हणजे असं असताना सुद्धा मी काही नाटकापासून लांब गेलो होतो असं नाही. मी आजही सगळी नाटकं बघतो, अनेक नाटकांच्या सुरुवातीच्या अनाऊन्समेंट करतो, <laughs> पण तो माझ्या हौसेचा भाग आहे. आणि आपण अगदी म्हणजे प्रायोगिक म्हणावं तर आम्ही मौनरागचे प्रयोग करतोच, पण व्यावसायिक नाटक एकतर ते जे वेळेचं गणित आहे ते जमवणं हे माझ्यासाठी खूप कठीण होतं.
मौन 10-12 वर्ष.
तर मी आत्ता हा वेळ काढला आहे कारण मला ते नाटक आवडते. आणि आपल्याकडे असं अनेक वेळेला होतं की जर आवडलेलं असेल तर त्याचा वेळ निघतो सुद्धा, तर आणि जर आवडलेलं नसेल तर मग अनेक कारणं असू शकतात. तर पण हे खरं आहे. आणि म्हणजे माझं शेवटचं नाटक होतं तुझ्या माझ्यात, ते 2004 साली आलं होतं. मी आणि निवेदिता सराफ होतो, आनंद इंगळे होता, मीरा वेलणकर होती. तर त्या नाटकानंतर खरं खरं खूप मोठी गॅप झाली.
गॅप झाली.
आणि याच्या आधी चंदूबरोबर मी वाडा चिरेबंदी त्रिनाट्यधारा म्हणजे आम्ही पहिली जी
पहिलं जे ते ओरिजिनल आविष्कार केला.
केली होती ती. त्याच्यानंतर आणखीन असं त्याच्या सिनेमातही मी काम केलंय, त्याच्याबरोबर टेलिव्हिजनमध्येही काम केलंय. तर पुन्हा एकदा काम करायची संधी होती आणि टीम चांगली झाली. असं खरंच खूप आव्हाने होतं की 6 पात्र आहेत आमच्या नाटकामध्ये आणि 6च्या 6 म्हणजे जाहिरातीत फक्त सचिन खेडेकर सशक्त भूमिकेत असं येते, पण बाकीचे काही अशक्त आहे त्याच्यातला भाग तेही तितकेच सशक्त आहेत. आणि आपल्याकडे मला असं नेहमी वाटतं की जे नटाला एक मी स्वयंभू आहे, माझं माझंच मला कळतं, अशी एक बाधा होत असते. पण आपल्याकडे कसं होतं की आपल्याकडे आमच्या नाटकामध्ये ती जी 6 पात्र आहेत ती प्रत्येक वेळेला कशातून जातात किंवा त्यांच्यामुळे तो नट कशातनं जातो हे सगळं इतकं इतकं छान जमून येतं. म्हणजे आपल्याकडे नटाची रूपं असतात ना, म्हणजे तो शूटिंग करायला जाताना, तो घरात असताना, तो समाजात वावरताना, असं प्रत्येकाचा आणि त्याचा त्याचा म्हणून एक चेहरा असतो. हे अतिशय अधिकारवाणीनं मी सांगू शकतो कारण मी 35 वर्ष हेच करतो. तर त्याच्यामध्ये नेहमी असं असतं की नट घरी येतो तेव्हा त्याचे पाय जमिनीवर येतात आणि आमच्या नाटकांमध्ये जी बायको आणि मुलगी आहे ती सतत ह्याचे पाय जमिनीवर कसे येतील हेच पाहतात. आणि त्यामुळे नाही, पण हे काय म्हणतात त्याला, नटाच्या बाबतीत तो असाच आहे का हे वास्तववादी आहे, तो म्हणतो तेच वास्तव आहे का किंवा नाहीये, अशा खूप म्हणजे रंगांची सरमिसळ होत राहते. आणि ती माझ्या आयुष्यात अनेक वेळा झालेली आहे आणि ती नाटकातनं अधिक अधिक चांगली लोकांपर्यंत पोहोचेल असं मला वाटतं. खूप कठीण आहे माझं शब्दांकन करणं, पण मला वाटतं. <laughs>